श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वामी स्पर्श या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. स्वामी प्रिय भक्त हो, आपल्या सर्वांना माहिती आहे चैत्र महिना हा सनातन हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचा असा महिना मानला जातो. या महिन्यापासूनच हिंदू नववर्ष सुरू होते आणि या महिन्याची सुरुवात आपण गुढीपाडवा हा सण साजरा करून करत असतो. गुढीपाडवा म्हणजे चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील पहिला दिवस प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा. विजय आणि समृद्धीचे प्रतीक म्हणून आपण हा गुढीपाडवा सण साजरा करत असतो. त्याचप्रमाणे या महिन्यामध्ये चैत्र नवरात्र देखील असते. चैत्र नवरात्र गुढीपाडव्यापासून सुरू होते आणि ती रामनवमीपर्यंत असते. याच नवरात्रीला रामनवरात्र असे देखील म्हटले जाते. त्याचप्रमाणे या नवरात्रीनंतर हनुमान जयंती येते, जी आपण चैत्र पौर्णिमेला साजरी करत असतो. म्हणजेच हा महिना आपल्याला प्रभू रामांची आणि संकटमोचन हनुमानांची सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असा आहे. ही नवरात्र म्हणजेच आपल्याला आपल्या कुलदेवतेची सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. आता या नवरात्रीमध्ये आपण कोणकोणत्या सेवा करायच्या असतात हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनेलला नवीन असाल तर स्वामी स्पर्श या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओंच्या नोटिफिकेशनसाठी बाजूचे बेल बटन नक्की दाबा. चला तर सुरुवात करूया. या नवरात्रामध्ये आपल्याला कोणकोणत्या सेवा करायच्या असतात, कोणत्या देवांची कशी आराधना करायची असते, कशी साधना करायची असते, कोणती सेवा करायची असते ते आपण आज पाहूयात. ही नवरात्र रामनवरात्र म्हणून ओळखली जाते. त्यामुळे आपल्याला या नवरात्रीमध्ये शक्य होईल तेवढा आपल्याला रामरक्षाचे पाठ करायचे आहेत. आपल्या आयुष्यामध्ये जे काही संकट असतील त्या सर्व संकटांमधून बाहेर निघण्यासाठी आपल्याला प्रभू रामचंद्रांची रामरक्षा स्तोत्राचे पठण करायचे आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही रोज 11 वेळा रामरक्षा स्तोत्राचे पठण करू शकता, नसेल तर एक वेळा केले तरी चालेल. आपल्या घरातील सर्व मंडळींनी एकत्र बसून या रामरक्षेचे सामुदायिक पठण केले तर आपल्या समस्यांचे निवारण होण्यासाठी मदत होते. त्याचप्रमाणे आपल्या ज्या काही शारीरिक समस्या असतात त्या किंवा मुलांच्या शिक्षणाच्या बाबतीत ज्या काही समस्या असतात त्या या रामरक्षा स्तोत्रामुळे दूर होण्यासाठी मदत होत असते. जर मुलं तापट असतील तर त्यांच्या डोक्यावरती आपला उजवा हात ठेवून आपण रामरक्षा रोज बोलली तर मुलांचा हट्टीपणा, तापटपणा दूर होण्यासाठी मदत होत असते. तर अशी ही अत्यंत प्रभावी अशी रामरक्षा आपल्याला या नवरात्रामध्ये शक्य होईल तेवढे पाठ करायचे असते. या नवरात्रामध्ये आपल्याला आणखीन एक महत्त्वाची सेवा करायची आहे, ती म्हणजे आपल्या कुलदेवतेची सेवा करायची आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, आपण नवरात्र म्हटलं की आपल्या कुलदेवतेची सेवा करत असतो. आपल्याला या नवरात्रीमध्ये होतील तेवढे, शक्य होतील तेवढे आपल्याला दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे आहेत.
तुम्हाला जर 14 पाठ करता येत असतील तर आपल्याला 14 पाठ केल्यामुळे नवचंडी केल्याचे फळ मिळत असते. त्यामुळे शक्य झाले तर 14 दिवस 14 पाठांची सेवा आपल्याला या नवरात्रीमध्ये करायची आहे. आता काही कारणामुळे आपल्याला ही पाठाची सेवा करता येत नाही, तर अशा वेळी आपल्याला ज्या स्तोत्रामुळे आपल्याला हे दुर्गा सप्तशती पाठ केल्याचे फळ मिळेल अशा स्तोत्राची सेवा करायची आहे आणि ते स्तोत्र म्हणजे सिद्धकुंजिका स्तोत्र. हे स्तोत्र अत्यंत प्रभावकारी असे आहे आणि हे स्तोत्र दुर्गा सप्तशतीचे पाठवाचनाचे फळ आपल्याला मिळवून देते. जर आपल्याला आपल्या धकाधकीच्या जीवनामध्ये वेळ मिळत नसेल तर आपण निदान 11 वेळा तरी दिवसातून हे सिद्धकुंजिका स्तोत्राचे पठण करायला हवे. जर नसेल जमत तर एक वेळा मनोभावे आपण हे सिद्धकुंजिका स्तोत्राचे पठण करा. असे हे पठण आपण 14 दिवस केले तरीही चालेल, पण शक्य झाले तर दुर्गा सप्तशतीची सेवा नक्की करा. त्याच पद्धतीने सिद्धकुंजिका स्तोत्र तुम्ही करताय त्याबरोबर आपल्याला आणखीन एक सेवा करायची, ती म्हणजे कुंकुमार्चन. आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या घरात देवघरामध्ये देवीचा टाक असतो. आपल्या कुलदेवतेचा टाक असेल किंवा श्रीयंत्र असेल तर आपल्याला त्या टाकावरती किंवा श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन विधी करायचा आहे. मग तो आपण श्रीसूक्त बोलून करा किंवा ललिता सहस्रनाम बोलून देखील आपण हे कुंकुमार्चन करू शकतो. जर आपल्या घरामध्ये देवीचा टाक किंवा श्रीयंत्र नसेल तर आपल्या घरामध्ये देवीची जी काही मूर्ती असेल किंवा फोटो असेल त्यावरती देखील आपण हे कुंकुमार्चन करू शकतो. म्हणजे आपल्याला या नवरात्रामध्ये रामरक्षाचे पाठन करायचे आहे, दुर्गा सप्तशतीचे पाठ वाचन करायचे आहे, सिद्धकुंजिका स्तोत्र करायचे आहे आणि कुंकुमार्चन करायचे आहे. या सर्वांबरोबर आपल्याला आणखीन एक सेवा करायची आहे, ती म्हणजे नवार्णव मंत्राचा जप. रोज कमीत कमी एक माळ तरी आपल्याला नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असा हा मंत्र आपल्याला रोज कमीत कमी एक माळ तरी करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला या नवरात्रीमध्ये, या रामनवरात्रीमध्ये या सेवा करायच्या आहेत. या सेवा केल्यामुळे आपल्याला आपल्या आयुष्यातील अनेक समस्यांपासून मुक्तता मिळते. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओंसाठी स्वामी स्पर्श या यूट्यूब चॅनेलला नक्कीच भेट द्या. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.